राज्यातील महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कालच राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. त्यानुसार दोन डिसेंबरला मतदान होत असून तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. मात्र राज्य निवडणूक आयोगाने या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीसंदर्भात कोणतेच वक्तव्य केलेले नाही आहे. मग या निवडणुका कधी लागणार या संदर्भातील आढावा आजच्या या विशेष आपण या बातमीतून जाणून घेऊया. महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका केव्हा होणार असा प्रश्न तुम्हाला आम्हाला सर्वांनाच पडलेला आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल तीन डिसेंबर रोजी लागणार आहे. त्यानंतर राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आठ ते एकोणीस डिसेंबर या कालावधीत होणार आहे. त्या कालावधीत कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता नसते, कारण अधिवेशन चालू असतो. त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका एकोणीस डिसेंबर नंतरच जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पालिका निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची घोषणा झाल्यापासून आचारसंहिता लागू झालेली आहे. या निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला मतदान आणि मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. त्यानंतर राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू होईल. हे अधिवेशन एकोणीस डिसेंबरपर्यंत सुरू असणार आहे. अधिवेशनाच्या या कालावधीत कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका एकोणीस डिसेंबरनंतर म्हणजेच हिवाळी अधिवेशन संपल्यानंतरच होणार आहेत अशी देखील एक शक्यता वर्तवली जात आहे. अधिवेशन संपल्यानंतर जाहीर होणार का असा सवाल देखील या निमित्तानं विचारला जात आहे. राज्यात एकूण बत्तीस जिल्हा परिषदा आणि एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहे. यांना मुदत संपून बराच कालावधी लोटलेला आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष झेडपी आणि महापालिका पंचायत समितीच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन एकोणीस डिसेंबरला संपणार आहे. त्यामुळे कदाचित महापालिका जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होण्याची शक्यता ही अधिवेशन संपल्यानंतरच व्यक्त केली जात आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपूर्वी निवडणुका घ्या असे आदेश दिले आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन जानेवारीमध्ये निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे अशी देखील माहिती आलेली आहे की कदाचित निवडणुका पुढे ढकलण्यासाठी न्यायालयात राज्य निवडणूक आयोग किंवा सरकार प्रतिज्ञापत्र सादर करून या निवडणुका जानेवारीनंतर देखील घेऊ शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे. जर एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घ्यायचे झाल्यास डिसेंबरच्या लास्ट आठवड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊ शकतो आणि त्यानंतर जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका लागू शकतात अशी देखील एक शक्यता व्यक्त केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, महापालिका जिल्हा परिषद निवडणुका कधी होतील? आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.